शासनाने हा दिवस साजरा करण्याकरता प्रथम हा निर्णय काढलेला आहे. प्रथम आदरणीय व्यासपीठ भटक्या विमुक्त दिवस आणि या दिवसाची परंपरा काय आहे आपण समाजामध्ये मंथन केले पाहिजे. सन अठराशे सत्तावन्न मध्ये बंडानंतर इंग्रजांनी भारतामध्ये आपले राज्य प्रस्थापित करण्याकरता प्रयत्न केले, पण यापूर्वी आपले लोक टोळ्या करून राहत होते. त्या अशा टोळ्या होत्या की इंग्रजाला आक्रमण करायचे व हाणून पाडायचे. सन अठराशे सत्तावन्न नंतर बंडानंतर खुल्ला राहून चालणार नाही, त्यांनी राज्य प्रस्थापित केल्यानंतर आपल्या नोकऱ्या गेल्या व सुद्धा रोजगार गेला आणि साधं आपले जे जगाचे साधनं होते ते इंग्रजांनी हिसकून घेतले आणि गुन्हेगारी म्हणून आपल्याला घोषित केलं आणि कायदा केला. त्रेपन्न त्रेपन्न देशावर राज्य होते. अठराशे सत्तावन्न मध्ये पारशी समाज होता. पारशी समाज हा गुन्हेगार म्हणून कायदा केला. त्रेपन्न देशावर त्यांनी राज्य केले व अठराशे एकाहत्तर मध्ये त्यांना सन अठराशे एकाहत्तर मध्ये अस्तित्वात आला. असा हा आपल्यावर भटक्या विमुक्त समाज जगत होता. हे सर्व एकोणीसशे बावन्न स्वतंत्र झाले. घटनेचे कलम तीनशे बेचाळीस मधील डी मधील तरतुदीनुसार या विमुक्त भटक्या जमातीला हे जर विमुक्त भटके असतील तरी डॉक्टर बाबासाहेबांच्या कायद्याच्या नुसार त्यांना न्यायमूर्ती बापट याच्या अहवालमध्ये स्पष्ट म्हटलेलं होतं की यामध्ये तरतुदीनुसार त्यांना जरी भटके असतील तरी त्यांना जमाती ओळखावे, त्यांना इतर जमाती बरोबर एकत्र करावे असे शास असे न्यायमूर्ती बापटमध्ये अहवालामध्ये स्पष्ट नमूद केलं आहे. तरी आमच्या कैकाड्यांना अकोल्यामध्ये एस सी, जळगावमध्ये व्ही जे एन टी, नागपूरमध्ये एस सी अशा प्रकारे तफावत निर्माण केली व क्षेत्रीय बंधन गोठून ठेवल्या गेलं. ते आमचं या कैकाडी समाजावर क्षेत्रीय बंधन उठलं पाहिजे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एका जातीनं आम्ही तर बुवा ज्या नमूद आहे आम्ही ते एस टी मागतच नाही, पण आम्हाला एस सी तरी द्या, पण एस सी धड बरोबर देत नाही. हा आमचा एक भटक्या विमुक्तावर अन्याय आहे.
माझ्या सहकार्याने सांगितलं की भटक्या मुक्तामध्ये कोणत्या कोणत्या जाती येतात, एकतीस ऑगस्ट का साजरा केला पाहिजे हे आपण प्रकर्षाने समजून घेतलं पाहिजे. भटक्या मुक्तामध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस विमुक्त ह्या बारा जाती होत्या आणि तीस ह्या भटक्या जमाती होत्या. विमुक्त जाती म्हणजे काय, तर त्यावेळेस ते एक्स गुन्हेगार होते. इंग्रजांच्या काळामध्ये भटक्या विमुक्त जातीतले लोक जे की इंग्रजांना जास्तीत जास्त धक्का पोहोचू शकत होते, अशा लोकांना त्यांनी बंदिस्त कारागृहात ठेवायचे. बंदिस्त कारागृहात का ठेवायचे? कारण त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध बंड करायला नको. कारण भटक्या विमुक्तांमध्ये असे असे धारिष्ट लोक होते एवढे ताकदवर लोक होते की सहजपणे इंग्रजांची सत्ता ते हटवू शकत होते, परंतु भटके विमुक्तांचं लिहिणारं कोणी नव्हतं. आणि त्या काळामध्ये भटके विमुक्तांच्या लोकांनी मोठमोठे उठाव केलेले आहेत, परंतु त्या उठावांचा माहिती, त्या युद्धाचे इतिहास हा कुठेही लिहिला गेलेला नाही, कारण भटके विमुक्तांपैकी लिहिणारं कोणी नव्हतं. कारण लिहिणारे होते ते त्या काळचे सवर्ण आणि त्या काळचे उच्चवर्णीय होते, त्यामुळे भटके विमुक्तांचा इतिहास त्यांना लिहिता आलेला नाही. मग इंग्रजांनी हा उठाव रोखण्यासाठी इंग्रजांना त्रास देणाऱ्या एक्स क्रिमिनल ट्राईब, ज्यापैकी कैकाडी, वडारी, डोंबारी आणि ज्या पद्धतीने पारधी अशा समाजातील लोकांना त्यांनी सेटलमेंट मध्ये ठेवलं. सेटलमेंट म्हणजे काय की ताऱ्याचं कुंपण. पूर्ण भारतभर बावन्न सेटलमेंट होते. बावन्न सेटलमेंट मध्ये या ज्या शूर जाती होती, या शूर जातीतल्या लोकांना मध्ये डांबलं जायचं आणि ज्यावेळेस सकाळ व्हायची त्यावेळेस त्यांची नोंद घ्यायची. नोंद घेतल्यानंतर इंग्रजांच्या ताब्यामध्ये कामाला जायचं आणि कामानंतर संध्याकाळी पुन्हा त्या तारमध्ये, त्या सेटलमेंटमध्ये त्यांना डांबलं जायचं. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाल्यानंतर आम्हालाही स्वातंत्र्य मिळायला पाहिजे होतं. आम्हाला तारेच्या कुंपणात का ठेवलं याचा कोणीही प्रश्न विचारले नाही, कोणीही उत्तर दिलेलं नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस खरं तर आम्हाला तारेच्या कुंपणातून बाहेर काढायला पाहिजे होतं. आम्ही फक्त महाराष्ट्रापुरतं नव्हतो, आम्ही तर पूर्ण भारतभर होतो. भारतभर बावन्न सेटलमेंट मध्ये आम्हाला डांबलं जायचं. मग अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी पंडित जवाहरलाल नेहरू, तत्कालीन पंतप्रधान, यांना सांगितलं की बाबा रे, या भारत तर स्वतंत्र झाला, पण भारतातले काही असे नागरिक आहेत जे की कधी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यांना कधीही बघितलं गेलं जात नाही, त्यांना जनावरांपेक्षा कमी ट्रीटमेंट दिल्या जात नाही, जनावरांसारखी ट्रीटमेंट दिल्या जाते. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना स्वतंत्र करणं आपल्याला गरज आहे. मग एकोणीसशे बावन्न एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न ला पंडित जवाहरलाल नेहरू सोलापूर येथे आले. सोलापूर याला येथे आल्यानंतर तिथे एक फार मोठं सेटलमेंट आहे. सेटलमेंटमध्ये आपले कमीत कमी पंचवीस ते तीस हजार भटके मुक्तांची संख्या आहे. कैकाडी आहे, वडारी आहे, पारधी आहे, अशा बारा जाती तिथं आहेत. बारा जातींपैकी लोकांचे संसार तिथं थाटले गेलेले आहेत. मग त्या काळी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्या तारेचं कुंपण कापलं आणि आम्हाला मुक्त केलं आणि त्यापासून त्या दिवसापासून आम्हाला विमुक्त म्हणून मानलं गेलं. अशा बारा जाती विमुक्त होत्या. त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या भटक्या जमाती आहेत त्या भटक्या जमातींचा आणि विमुक्तांचा एक प्रवर्ग करण्यात आला आणि त्या प्रवर्गाला नाव देण्यात आलं भटक्या विमुक्त जाती जमाती. खरं तर ज्या दिवशी एकोणीसशे बावन्न आम्हाला स्वतंत्र केलं त्याच्यानंतर एकोणीसशे त्रेपन्न ला खरं तर विमुक्त दिन साजरा व्हायला पाहिजे होता, परंतु आज असं आहे की जर मुलगा रडत असेल तर जोपर्यंत मुलगा रडत नाही तोपर्यंत आई दूध पाजत नाही. म्हणून एकोणीसशे त्र्याण्णव पासून एकोणीसशे त्रेपन्न पासून आपण सर्वांनी खऱ्या खऱ्या अर्थाने सरकारसमोर आपला टाहो फोडायला पाहिजे होता. सरकारला सांगायला पाहिजे होतं की बाबा रे, तुम्ही तर आम्हाला मुक्त केलं, परंतु आमचं अस्तित्व काय? तुम्ही मुक्त करताना सांगितलं की कैकाडी चोर आहे, वडार चोर आहे, पारधी चोर आहे. जनसामान्यांच्या मनामध्ये ते गोंधलं गेलं आणि त्यानंतर सातत्याने एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे पंचवीस दोन हजार पंचवीस पर्यंत त्या जातीकडे संशयाच्या दृष्टीने बघितलं गेलं पाहिजे आणि बघितलं गेलं. आपण जर इतिहास बघितला तर मानवत हत्याकांड बघा, धोती हत्याकांड बघा, तिथं पारध्यांना पारध्यांच्या वस्तीच्या वस्त्या उद्ध्वस्त करून टाकलेल्या आहेत. कारण काय तर ते चोऱ्या करायचे, कारण काय तर ते वस्ती उजळून टाकायचे, लोकांना मारून टाकायचे. अशा पद्धतीचा गैरसमज लोकांमध्ये त्या निमित्ताने निर्माण झालेला होता. आता मला सांगा की आज रोजी एकतीस ऑगस्ट दिन शासनाने विमुक्त दिन म्हणून घोषित केलेला आहे, तर तो खऱ्या अर्थाने आपल्याला विमुक्त केलाय का? जर एकोणीसशे त्रेपन्न पासून आपण जर बघत गेलो तर प्रत्येक शहरामध्ये आपण ज्यावेळेस एंट्री करतो तर त्या एंट्रीमध्ये रस्ता जिथं कुठं झोपड्या दिसतात त्या झोपड्या निश्चितच भटके लोकांच्या असतात.